या रे नाचू प्रेमानंदे विठ्ठल नामाचीया छंदे. रामकृष्ण हरी. मित्रांनो, सप्त्याची पूर्ण सिरीज तुम्ही पाहिलीच. म्हटलं आता सप्ताह संपतोय तर जाता जाता एक शेवटचे क्षण गोड तुम्हाला दाखवून जावं. लहान मुलापासून ते वयस्करांपर्यंत सर्वजण ह्या आमच्या हरिपाठात बेधुंद होऊन आनंद घेतात. कुणी वयाचा भान ठेवत नाही का कुणी लहान मोठं पाहत नाही, कारण सेवितो हा रस वाटितो अनेका, सकळांसी येथे आहे अधिकार. कोणी मोठं कोणी छोटं नाही, सर्व आपलंच आहे. ह्या अनुषंगाने सर्व आनंद घेतात. महिला असो, वयस्कर आमचे सगळे प्रतिनिधी असो, सर्वांनी ह्यावेळी सप्त्याला जे आमचे सगळे कलाकार लाभले होते हे खरंच खूप मोठ्या फडावरचे आणि नामांकित होते. पण त्यांनी सेवा जी केली ती खरंच खूप आनंददायी होती. त्यातल्या त्यात जागरा दिवशीचा आमचा हा दीपोत्सव, कारण दीपोत्सव म्हटला ना की सगळे अंधार आयुष्यातले मिटून जातात आणि येणारा प्रकाश हा नवीन ऊर्जा देऊन जातो. हा नाथबाबांचा आमचा भारूड. ह्या भारुडामधून फक्त त्यांनी केलेली कला नाही तर त्यांनी चांगला बोध देखील दिला, कारण तो बोध नवीन पिढीला गरजेचा आहे. मग आला सप्त्याची सांगता, हा निरोप समारंभ. निरोप समारंभ म्हटला की डोळे खरंच भरून येतात, पण याचसाठी केला अट्टाहास, शेवटचा क्षण गोड व्हावा. आणि आमचा क्षण गोड होऊन सर्वांना एकामेकाला भेटून रामकृष्ण हरी बोलून आम्ही सर्वांचा निरोप घेतला. तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.